सातत्याने युद्धाची भाषा करत भारताच्या विरुद्ध गरळ ओकणाऱ्या Pakistan ला भारताने आपल्या कृतीमधून उत्तर दिलंय. भारताने थेट आपल्या संरक्षण क्षमतेमध्ये वाढ करत Pakistan चे दात घशात घातले. भारताला रशियाकडून अत्याधुनिक इग्ला-एस ही क्षेपणास्त्र मिळालेली आहेत आणि ज्यामुळे शत्रूची लढाऊ विमानं, ड्रोन आणि हल्ला करणारे हेलिकॉप्टर अगदी जवळून पाडणं शक्य होणार आहे. भारतीय सैन्याने ही इग्ला-एस क्षेपणास्त्र पश्चिम सीमेवरती तैनात केलेत. भारताने रशियासोबत केलेल्या 260 कोटी रुपयांच्या विशेष खरेदी कराराच्या अंतर्गत ही क्षेपणास्त्र पुरवण्यात आली. ही क्षेपणास्त्र आता सीमांवरती तैनात केली जात असल्याने Pakistan सोबत तणावाच्या पार्श्वभूमीवरती लष्कराची क्षेपणास्त्र क्षमता आणखी मजबूत झाली आहे. इग्ला-एस ही 1990च्या दशकापासून वापरत असलेल्या एगला क्षेपणास्त्रांची प्रगत अशी आवृत्ती आहे. तर कसं आहे नवं इग्ला-एस मिसाईल पाहूयात. 6 किलोमीटर पर्यंतच्या लक्ष्याचा भेद घेतला जाऊ शकतो. ड्रोन, लढाऊ विमानं आणि हेलिकॉप्टर सहजपणे पाडता येतात. इग्ला-एस खांद्यावरती ठेवून ही मोहीम करता येऊ शकते. भारतीय लष्कराचे जवान इग्ला-एस वापरतात. इग्ला-एस शत्रूचा हल्ला रोखणारं शेवटचं अस्त्र आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.